श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्रावणातील पहिला शनी प्रदोष आलेला आहे. त्याची व्रताची पूजा कशी करावी, मांडणीसुद्धा कशी करावी, शुभमुहूर्त काय आहे आणि पूजा विधीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. तर त्रयोदशी तिथी प्रत्येक महिन्यात दोनदा येते आणि प्रदोष व्रत ह्या दोन्ही त्रयोदशी तिथीला पाळले जातात. त्यामुळे हा प्रदोष व्रत शनी प्रदोष व्रत म्हणून पाळण्यात येतं. त्यामुळे श्रावण महिन्यात प्रदोष व्रत शनिवारी 17 ऑगस्ट रोजी पाळण्यात येणार आहे. तर या दिवशी आपल्याला ही शनी प्रदोषची पूजा करायची आहे. तर त्याबद्दल आपण शुभमुहूर्त आणि पूजा पद्धत या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. तर शनी प्रदोष आणि व्रत हे 17 ऑगस्ट रोजी पाळण्यात येणार आहे. यावेळी शनी प्रदोष व्रतांवर एकाच वेळी अनेक शुभ योग तयार होत आहे. तर अशा स्थितीत या दिवशी रुद्राभिषेक करणे अत्यंत फलदायी ठरेल. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शिवांवर रुद्राभिषेक पूजेचा शुभ वेळ आणि पद्धत काय आहे? तर श्रावण महिन्यातील प्रदोष व्रत खूप खास असणार आहे. त्रयोदशी तिथी शनिवारी आल्याने त्याचे खूप महत्त्व दिलेले आहे. शनिवारी प्रदोष व्रत असल्याने शनी प्रदोष व्रताचा योगायोग आहे. असे मानले जाते की हे व्रत केल्याने मनुष्याला शुभ फल प्राप्त होते. यावेळी शनी प्रदोष व्रताचे अनेक शुभ योग आहेत. त्यामुळे या दिवशी भगवान शंकराची पूजा आणि रुद्राभिषेक केल्याने अत्यंत फलदायी ठरतं. श्रावण महिन्यातील हा प्रदोष काळ, प्रदोष व्रताला कोणते शुभयोग तयार होत आहेत तर ते आपण जाणून घेणार आहोत. तर शनी प्रदोष व्रत हे कधी आहे? तर शनी प्रदोष व्रत हे 17 ऑगस्ट रोजी आहे. त्रयोदशी तिथी श्रावण महिन्यातील शनिवारी म्हणजे 17 ऑगस्टला सकाळी 8:06 वाजेपर्यंत सुरू होईल आणि 18 ऑगस्ट रोजी 5:52 वाजेपर्यंत राहील. यामुळे शनी प्रदोषची संयोग होईल. धार्मिक दृष्टिकोनातून शनिवारची त्रयोदशी तिथी विशेष फलदायी असते. या श्रावण महिन्याच्या शेवटच्या शनिवारी शुभ मुक्काम असेल, ते ज्यामध्ये रुद्राभिषेक करणे अत्यंत फलदायी ठरणार आहे. तर रुद्राभिषेकसाठी आपल्याला कोणता मुहूर्त लागणार आहे? तर शुक्ल पक्षातील त्रयोदशीच्या दिवशी भगवान शिव नंदींवर स्वार होऊन जगभर भ्रमण करतात आणि प्रसन्न राहतात. त्यामुळे या दिवशी भगवान शिवाचा अभिषेक करणं शुभ आहे. यासोबतच प्रीती आणि आयुष्यमान योगाचा शुभ संयोगही या दिवशी तयार होत आहे. तर याशिवाय बुधादित्य राजयोग आणि शुक्र आदित्य राजयोग देखील प्रभावी ठरणार आहे. त्याचवेळी शनी देखील त्याचा मूळ त्रिकोण राशी कुंभ राशीत असणार आहे. तर या दिवशी 30 वर्षानंतर शनी कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. अशा परिस्थितीत या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे किंवा रुद्राभिषेक करणे विशेष फलदायी ठरणार आहे. तर अशा स्थितीत शनिवारी तुम्ही सूर्योदयाच्या दिवशी सूर्योदयानंतर दिवसभरात कधीही भगवान शंकराचा रुद्राभिषेक करू शकता. तर शनी प्रदोष व्रतची पूजाची पद्धत आपल्याला कशी आहे ते आपण शनिवारी करायची आहे. तर शनिवारीच प्रदोष काळ असल्यामुळं शनिवारी प्रदोष काळाचे व्रताचे दिवशी पहाटे तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि छान स्वच्छ कपडे घालायचे आहे आणि व्रत करण्याची प्रतिज्ञा घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि संध्याकाळी प्रदोष व्रताची पूजा करण्याची परंपरा आहे. त्यानंतर आंघोळीनंतर संध्याकाळी एखादं शुभ मुहूर्तांवर पूजा केल्याने फायदा होतो. सर्वप्रथम तुम्हाला काय लागणार आहे साहित्य, तर कच्च्या गाईचं दूध, तूप लागणार आहे. इथे मध, दही, गंगाजल मिसळून भगवान शिवाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर फुले लागणार आहे, धोत्र्याचं फळ, बेलाचे पानं, <clears throat> चंदन, भांग इत्यादी सर्व वस्तू भगवान शंकराला अर्पित करायचे आहे. त्यानंतर तुपाचा दिवासुद्धा आपल्याला इथे लागणार आहे. शनी प्रदोष व्रताची कथा तुम्हाला वाचायची आहे. त्यानंतर भगवान शंकराला मिठाईसुद्धा अर्पण करायची आहे. तर शेवटी भगवान शंकराची तुम्हाला आरतीसुद्धा इथे करायची आहे. तर त्यानंतर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तुम्हाला साहित्य इथे सांगितलेलं आहे, प्रसादसुद्धा सांगितलेला आहे, त्या शंकराची आरतीसुद्धा इथे करायची आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे ही शनी प्रदोषची पूजाविधी मांडणी सांगितलेली आहे या व्हिडिओद्वारे. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा करा. आणि उद्याच आहे तर हे तुम्हाला उद्याच करायचे आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.